नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं स्वागत आहे आजच्या महत्त्वाच्या भागामध्ये. आज आपण धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग उद्योग समूह ही सामाजिक संघटना महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. दिव्यांग बांधवांनो, शासनाने अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. जे अतितीव्र दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांसाठी घरी बसून त्यांना मतदान करता येणार आहे बॅलेट पेपरच्या माध्यमातून. तसेच आपण जर पाहिलं तर सर्व अधिकारी कर्मचारी मतदान केंद्रापर्यंत दिव्यांगांना पोहोचवण्यासाठी सहकार्य करतील अशा सूचना निवडणूक आयोगाने जे निवडणूक प्रतिनिधी किंवा अधिकारी आहेत अशा संबंधित सर्व BLOना देण्यात आलेल्या आहेत. धाराशिव लोकसभेमध्ये एकूण दिव्यांग किती, दिव्यांगाचं मतदान किती या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओच्या द्वारे पाहणार आहोत. मी माझा मतदानाचा हक्क बजावणार आहे. होय, आम्हीच धाराशिवचा खासदार ठरणार आहे. दिव्यांग बांधवांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये मागील 2019च्या निवडणुकीवेळी 19,000 दिव्यांग बांधवांनी मतदान केलं होतं. चालू नोंदणी 25,000 दिव्यांग बांधव झाले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये दिव्यांगाचे प्रकार काही कमी होते, त्यामध्ये आता 21 प्रकार झाले आहेत, त्यामुळे दिव्यांगांची संख्या वाढलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये या चालू वर्षी धाराशिव लोकसभेसाठी 25,000 दिव्यांग मतदानाचा हक्क बजावणार आहे. ही आकडेवारी खूप महत्त्वाची आहे. दिव्यांग बांधवांनो, जो लोकप्रतिनिधी आपल्या दिव्यांगाच्या प्रश्नावर आवाज उठवेल, आपल्या दिव्यांग बांधवांना सहकार्य करेल, असाच लोकप्रतिनिधी आपण येणाऱ्या लोकसभेला निवडून द्यायचा आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये धाराशिव, औसा, बार्शी, तुळजापूर, उमरगा आणि परांडा या मतदार संघाचा विधानसभा संघाचा येणाऱ्या धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
या विविध तालुक्याची आकडेवारी आपण पेपरच्या माध्यमातून पाहिलेली आहे किंवा आपण जर आकडेवारी पाहिली तर साधारणतः 25,000 दिव्यांग या ठिकाणी अर्ज करणार, सॉरी मतदान करणार आहे. दिव्यांगाची लक्षणीय वाढ झालेली आहे. मागील लोकसभा आणि चालू लोकसभा यामध्ये दिव्यांगाची वाढ झालेली आहे. दिव्यांगाच्या विविध योजना आणि निधी यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासाठी जो लोकप्रतिनिधी हजर असेल याच्याशी आपण संवाद आणि चर्चा करू आणि दिव्यांगाच्या हिताच्या योजनाविषयी मार्गदर्शन घेऊ. अशा प्रकारे येणाऱ्या आगामी लोकसभेमध्ये दिव्यांगांना मानधन वाढवावं, 3,000, 5,000, 1,500 मानधन करावं, अशा विविध प्रमुख समस्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी आपण महाराष्ट्रभर दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने लढा उभा करणार आहोत. यासाठी आपण सक्रिय आहोत. धन्यवाद.